त्र्यंबकेश्वर शहरातील सुशिक्षित, तडफदार आणि समाजाभिमुख कार्यकर्ता वेदांग फडके यांनी त्र्यंबकेश्वर नगर परिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक 10 मधून अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलाय. गेल्या 10 ते 12 वर्षांपासून समाजकारण आणि राजकारणात सक्रिय असलेल्या फडके यांची गोरगरीब, दीनदलित आणि सर्वसामान्य नागरिकांसाठी केलेली कामे विशेष उल्लेखनीय आहेत. नगर परिषद क्षेत्रातील अनेक प्रलंबित प्रश्नांचा त्यांनी सातत्याने पाठपुरावा केला असून नागरिकांच्या अपेक्षांना न्याय मिळवून देणे हेच आपले ध्येय असल्याचं ते सांगतात. आधुनिक, स्वच्छ आणि सर्व सुविधांनी युक्त त्र्यंबकेश्वर घडवण्याचे स्पष्ट विजन त्यांच्यासमोर आहे. उमेदवारी अर्ज दाखल करताना त्यांनी प्रभागातील सर्व मतदारांना आवाहन केले की येणाऱ्या निवडणुकीत मतदानस्वरूपी आशीर्वाद देऊन आपल्या प्रभागाचा विकास साधण्यासाठी साथ द्यावी.
दादा, आज आपण उमेदवारी अर्ज दाखल केला आहात, काय सांगाल?
काही नाही, बघू आपण 2 तारखेला येत्या इलेक्शन आहे, तर मी आज अपक्ष म्हणून माझा नॉमिनेशन दाखल केलेलं आहे. तर तमाम उमेदवारांना, मतदारांना हीच विनंती आहे की एक तुमचा एक युवा नेतृत्व आहे, जर आपल्याला निश्चितच आपल्या त्र्यंबक नगरीचा विकास करायचा असेल तर मला प्रचंड मतांनी भाऊ विजय करा.
कुठल्या प्रभागातून आपण उमेदवारी करत आहात आणि काय मतदारांना आव्हान कराल?
मी प्रभाग क्रमांक 10 ब मधनं उमेदवारी करत आहे. मतदारांना आव्हान हेच आहे की एक तुमच्यातलाच कर्तव्यशील नागरिक असून तसेच माझ्याकडे एक युवा नेतृत्वाची एक विचारधारा आहे. त्र्यंबकेश्वर नगर परिषदेचा सर्वांगीण विकास करायचा असेल तर नक्कीच माझा विचार करावा.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर.